हॅलो,
हा
ॲडव्होकेट Rohan Jamadar sir का?
हा बोलतोय.
हां सर, ते ती लढाई झाली होती ना कोरेगाव भीमा,
हम्म.
ती भीमा नदीच्या कि तीरावर कोरेगावी झाली होती ना?
हम्म.
तर आता भीमा कोरेगाव म्हणलं काय आणि कोरेगाव भीमा म्हणलं काय, नदी तर तीच आहे आणि गाव तर कोरेगावच आहे, तरी पण तुमचा हट्ट असा आहे की कोरेगाव भीमा म्हणा, भीमा कोरेगाव नका म्हणू असं.
इतिहासात जे कोरेगावच्या लढाईला म्हटलंय ना कोरेगाव, तेच म्हणा ना.
हम्म. नाही, पण असाच हट्ट का?
इतिहासामध्ये इतिहासामध्ये जे नमूद आहे तेच म्हणलं पाहिजे ना. का आपण नवीन इतिहास, का आपण नवीन काहीतरी म्हणून इतिहास नवीन चालू करायचा?
आधुनिक नाही, तुम्ही
इतिहासामध्ये इतिहासमध्ये काय आहे? लढाई कधी झाली होती?
एक जानेवारी अठराशे अठरा.
बरोबर. तेव्हा त्या इंग्रजांची आणि कोणाची झाली लढाई?
हां, तर maratha बांधव.
बरोबर. मग त्याच्यामध्ये इंग्रजांनी काय म्हणून नमूद केलंय कोरेगावच्या लढाईला?
मी काल आधुनिक भारताचा इतिहास पुस्तक वाचलं, त्यात भीमा कोरेगाव होतं.
मग त्या आधुनिक भारतापेक्षा त्यावेळेस जे लढाईमध्ये सैनिक होते ना, त्यांचे पत्र आहेत ना मॅडम उपलब्ध आज?
हां.
त्यांच्या पत्रांमध्ये काय लिहिलंय? बरं, ते त्यांची पत्र पण ठीक आहे, त्यांना आता शोधायला खूप वेळ लागेल. तुम्ही स्तंभावरती लेख वाचलेत का?
स्तंभावरचे लेख काल वाचलेला आहे.
त्या स्तंभावरती काय लिहिलंय? कोरेगाव भीमा का भीमा कोरेगाव का फक्त कोरेगाव?
तर ते आहे माझ्याजवळ, मी बघून सांग.
नाही, मग ते स्तंभावरती लिहिलंय काय? काय असतं, जे ऑथेंटिक आहे ना ते मान्य करायला काय आपल्याला प्रॉब्लेम आहे ना? जे खरं आहे ते आपल्याला काय चुकीचं सांगायचं नाही आणि जे बदलायचं पण नाहीये. आता होतं काय बघा, कोरेगावच्या लढाईमध्ये एकूण इंग्रजांच्या बाजून किती सैनिक लढली?
आणि पाचशे mahar जातीचे होते.
हा, अजून एकूण, मी एकूण विचारलं, एकूण.
आणखीन सातशे ते आठशे असा मी उल्लेख ऐकलेला आहे.
बरोबर. तुम्ही स्तंभ वाचलाय का मॅडम?
स्तंभावर तर काल वाचलाय, पण तितका लक्षात नाही आहे माझ्या.
बरं ठीक आहे. आता स्तंभावरती किती पाट्या आहेत?
एकच पाटी वाचले.
हा, किती?
टोटल किती आहेत?
मी सांगू का?
हॅलो. हां.
टोटल चार पाट्या आहेत. बघा तुम्हाला बघा तुम्हाला स्तंभावरच्या पाट्या पण माहिती नाही.
अच्छा.
आता तुम्ही काल गेला होता, तुम्ही काय तिथं काल दर्शन घेतलं स्तंभाचं, बरोबर?
हं, हां ठीक आहे.
नाही ठीक आहे ना, मी विचारतो ताई तुम्हाला की तुम्ही स्तंभाचं दर्शन घेतलं काल?
हं.
स्तंभात दर्शन घेताना तुम्ही वाचलं का स्तंभावरच्या पाट्या? तुम्ही तुम्हाला मुळात पाट्याच माहिती नाहीयेत किती आहे. त्यामुळे मी हां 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 बोला ना ताई.
नाही मला ते अहो मी गेले नव्हते त्या ठिकाणी, फक्त मी ह्याच्यावर मला कोणीतरी पाठवल्यात त्या वाचत होते.
अच्छा. नाही, तुम्ही म्हटले की मी गेले होते काल, म्हणून मला वाटलं तुम्ही गेलते. आता बघा ना.
नाही, काल वाचल्यात मी पाट्या.
अच्छा, मग किती वाचल्या पाट्या तुम्ही? पाच.
एकच वाचले.
एकच वाचले, ओके. आता त्याच्यावरती काय लिहिलंय का कुठं असं वेगळं काही की पाचशे विशिष्ट समाजाचे सैनिक होते किंवा सातशे ते आठशे सैनिक होते असं लिहिलंय का कुठं?
स्तंभावर जरी नाही लिहिलेलं असलं तरी ते इतिहास डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी स्वतः परदेशात जाऊन अभ्यासलेला आहे.
बरोबर आहे. आजही doctor Babasaheb Ambedkar writing and speeches मध्ये इतिहास आहे. पण कुठेच असा उल्लेख नाहीये. स्वतः डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी पण पाचशे mahar सैनिकांनी ही लढाई लढली असा उल्लेख नाहीये मॅडम. म्हणजे माझ्या तरी अजून अभ्यासात नाही आला आणि समकालीन कागदपत्रांमध्ये कुठेही असा उल्लेख नाहीये. आता एक जानेवारी अठराशे अठरा लढाई झाली, त्यानंतरनं एकशे नऊ वर्षांनी डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी जयस्तंभाला भेट दिली.
हां.
त्याच्या आधी किंवा त्याच्यानंतरही babasaheb क- कधीही स्तंभावरती भेट द्यायला गेले नाही. परंतु त्यांनी त्यावेळेस भेट बरोबर बरोबर.
हां, एकदाच गेले एकोणीसशे सत्तावीस.
मग त्यावेळेस बाबासाहेबांनी जे काही लेख त्यांचे अभ्यासातनं जे काही लिहिलंय ना, ते आजही उपलब्ध आहे. बाबासाहेबांनी कधीही असं उल्लेख केला नाही की पाचशे mahar समाजाचे सैनिक लढले किंवा ही जातीयंताची लढाई होती. स्वतः त्या लढाईमध्ये त्यावेळेसचे जे इंग्रज अधिकारी होते ना, त्यांनी स्वतः पत्र लिहिलेत लढाईच्या वेळेस, लढाईच्या नंतरनं.
हम्म.
त्यांनी स्पष्ट सांगितलं ही लढाई जसं तुम्ही सांगितलं ना तसं त्या तुमचा अभ्यास थोडा आहे पण थोडा नाही. आता सगळ्यांचाच अभ्यास शंभर टक्के असला पाहिजे असं नाहीये, बरोबर आहे. काही कुठं तरी प्रत्येक जण थोडाफार कमी जास्त असतो. तसं ही लढाई इंग्रज विरुद्ध maratha होती, परंतु ही लढाई जातीयंताची किंवा जातीसाठी कोणी लढली नव्हती. आता हे जयस्तंभ सर्वात मोठा आज जर पुरावा असेल तर ते सर्वात प्रथम जयस्तंभ आहे, जो स्तंभावरती लेख लिहिलेत ना, पाट्या चार पाट्या आहेत त्याच्यावरती, दोन इंग्रजीमध्ये आहेत, दोन मराठीमध्ये आहेत.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर मेन जे त्यावेळेसचे तत्कालीन अधिकारी होते ना, त्यांनी जे काही पत्र लिहिलेत ना, तर ते आजही सरकारी कार्यालयामध्ये उपलब्ध आहेत. पुण्यात, दिल्लीला, लंडनला, कॅलिफोर्नियाला असे सगळीकडे उपलब्ध आहे.
हो, पण तुम्ही म्हणता की तुम्ही एकमेव वारसदार आहेत, तर त्याच्यात अनेक लोक होते, त्यांचे पण वारसदार असतील ना.
असतील पण कुठे आहेत?
इन्स्टाच्या बायोला तुम्ही असं लिहिले की मी एकमेव वारसदार आहे त्या लढाईचा.
हो, हो, हो.
हो ना, आणखीन पण असतील ना, असं कसं एकच तुम्ही
कुठे आहेत? कुठे आहेत? असतील तर मला तर असतील तर मला तर उलट किती म्हणजे अभिमानास्पद आहे.
नाहीच म्हणजे नाही म्हणजे
मग जेव्हा कोणी दुसरा असेल तर तेव्हा मी एकमेव काढेल. तुम्ही कोणी असेल ना त्यावेळेस लढाईमधलं, तर कोणीतरी आणा, पुराव्यानिशी आणा, नाहीतर तसे मग पाचशेचे पाच हजार येऊ शकतात असं नाही.
हां. हं.
परंतु पुराव्यानिशी आणा, ज्यांना त्यावेळेस तत्कालीन सरकारने काही कागदपत्र दिले असतील, मेडल्स दिले असतील किंवा काही इनामी दिले इनाम दिले असतील त्यांना, तुम्ही आणा ना त्यांना. मग मी एकमेव काढतो तुमच्यासाठी बस.
एकमेव काढा असा माझा हट्ट नाही.
नाही मग कारण की होतं काय ताई, कसं होतं हे बघा, म्हणजे वाईट नका वाटून घेऊ, तुम्ही माझ्या मोठ्या बहिणीसारख्या छोट्या बहिणीसारखे आहात.
त्यानंतर
कसं आहे, चुकीचा इतिहास सांगून काही होत नाही हो.
हां.
जे खरं आहे ते मान्य, मग जे खरं आहे ते मान्य करावंच लागतं. मग तुम्ही असू, मी असू, कोणी असू. कधी कधी काय होतं, आपल्याला थोडं समजायला वेळ लागतो, आपलं मन ते ऐकत नाही, पण सत्याला मरण नाही ना. अनेक असं मी म्हणत नाही की हा एकच असा इतिहास आहे.
हो.
अनेक इतिहास असतील, चुकीचे इतिहास, गैरसमज असतील, चुकीचे सांगतात काही जण, गैरसमज होतो काही जणांचा. मग तो गैरसमजत ना आपणच ते ऍक्च्युली मध्ये त्याच्यावरती अभ्यास केला पाहिजे. अरे चुकीचं काय, आपण कुठं चुकतोय का, किंवा समोरचं कुठं चुकतोय का? समोरचं चुकत असेल तर त्याला आपण ते विचारून घेतलं पाहिजे. आपण चुकत असेल तर आपण तो अभ्यास केला पाहिजे. आज तुम्ही जयस्तंभावरती पहिली, तुम्ही जयस्तंभाला पहिल्यांदा केव्हा गेलात
म्हणजे?
भेटायला? जयस्तंभ बघायला कधी गेला पहिल्यांदा तुमच्या आयुष्यामध्ये?
हां. मी एकदा पण नाही गेलेले.
अरे बाप, मग तर आता काय बोलूच नाही शकत मॅडम मी. बरं आता तुम्ही आज नाही गेले का मग?
आज नाही गेले मी.
का बरं?
नाही, मी तुम्हालाच अभ्यासत आहे. म्हणजे तुम्ही जे इतिहास मांडत आहेत तो सिद्धनायक महार नाही, तो कोणता तरी पंजाबचा तरी कुठले तरी महाराज आहे.
पटियालवी बाबा.
हां.
बरोबर ना, सिद्धनाथ महाराजांचा विषयच नाही मॅडम.
ते
ते पटियालवी बाबा पंजाबचे आहेत. ज्यांनी ते डिझाईन काढले ना, त्यांचं जे त्यांनी चित्र काढले ना छायाचित्र, तर त्यांचे ते युएसए ला राहतात.
हां हां. ते एडिटर्स काही पण एडिट करतात ते ठीक आहे.
त्यांना मी ठीक हो, पण असं कसं ठीक नाही ना मॅडम.
आणखीन एक
आता समजा आता तुमच्या वडिलांना दुसऱ्या एखाद्याने घेतला आणि फोटो लावला की बघा हेच ते व्यक्ती होते पाचशे वर्ष आधी लढलेले, असं चालेल का तुम्हाला? म्हणजे आपल्या पूर्वजांचा फोटो दुसऱ्या एखाद्या व्यक्तीने वापरला, तसं योग्य आहे का हे?
आणि तुम्ही कॉन्स्टिट्यूशन डेच्या दिवशी ते पोस्ट टाकली होती एक.
नाही, नाही. आपण आपण एक एक मुद्दा क्लिअर करू ना मॅडम. स्तंभाचा विषय तुम्हाला त्याबद्दल अभ्यास आहे का पूर्ण?
हां.
तुम्ही अभ्यास करा ना, तुम्ही भेट द्या ना स्वतः. काय होतं मला तेच तेच म्हणतोय मी की जर आपला अभ्यास नसेल ना तर आपण आधी त्याच्यावरती अभ्यास केला पाहिजे. आपण फोन करतो, ठीक आहे, तुम्ही तुम्हाला तुम्ही कसं नॉर्मल बोलताय म्हणून काही इश्यू नाही.
हो, तुम्हाला
म्हणजे बरं वाटलं की तुम्ही निदान समजून तरी घेताय. काही काही जण फोन करून डायरेक्ट शिवीगाळ करतात. पण तुम्ही त्या
नाही, तुमचे कॉल recording वगैरे ऐकलेत मी. तुम्ही Instaला जेवढं काही टाकता ना ऐकते मी.
हा म्हणून हा नाही नाही बरोबर आहे. नाही काय असतं त्यामुळे समजून हा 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 कॉन्स्टिट्यूशन
आणि सर ते कॉन्स्टिट्यूशन डेच्या दिवशी तुम्ही पोस्ट टाकली होती, ते हिंदुस्तान हिंदुस्तान असं टाकलं होतं. तर संविधानाचं आपलं आर्टी गाणं टाकलं होतं.
हिंदुस्थान हिंदुस्थान काय टाकलं होतं? हम्म.
ते आपलं आर्टिकल नंबर एक असं सांगते की भारताचं नाव भारत आणि इंडियाच आहे.
हम्म.
आणि तुम्ही हिंदुस्तान हिंदुस्तान गाणं टाकलं होतं.
म्हणजे म्हणजे हिंदुस्थान नावाची प्रॉब्लेम आहे का आपल्याला?
नाही, तसं नाही, पण आपल्या भारताचं नाव भारत आहे ना.
आहे ना, भारत आहे, इंडिया आहे, हिंदुस्थान आहे.
कॉन्स्टिट्यूशनमध्ये तर फक्त एवढंच मेन्शन केलं आहे, India is called Bharat आणि भारत is called India.
okay ठीक बरं, आता Constitution मध्ये असं नमूद केलंय, बरोबर. आता तुम्हाला mahar रेजिमेंट माहिती आहे का?
हां, mahar रेजिमेंट.
काय आहे ते?
ते एक आर्मीसाठी एक म्हणजे रेजिमेंट लढतात ते आर्मी.
हा बरोबर बरोबर ओके. हा म्हणजे तुम्हाला म्हणजे पूर्ण म्हणजे हे बरोबर आहे, आर्मी मधली एक रेजिमेंट आहे mahar रेजिमेंट.
हां.
बरोबर. त्याचं जयघोष वाक्य काय माहिती आहे का?
सत्यमेव जयते.
अच्छा. आता ओके, आता maratha रेजिमेंट पण आहे माहिती आहे तुम्हाला आर्मीमध्ये?
काय आहे? हां, maratha रेजिमेंट.
आता तर त्यांचं जयघोष वाक्य काय?
काय माहिती नाही मला.
छत्रपती shivaji maharaj की जय असं maratha रेजिमेंटचं आहे.
हां.
तसं mahar रेजिमेंटचं आहे बोलो हिंदुस्तान की जय.
हां.
mahar रेजिमेंटचं आहे बरं का मॅडम. बोलो हिंदुस्तान की जय.
हिंदुस्तान. अच्छा.
हा. मग आता आता तुमच्यानुसार मग आता हिंदुस्तान मग mahar रेजिमेंटला आपण आर्मीला पत्र लिहिलं पाहिजे का की बाबा ते काढून टाका म्हणून, असं करू शकतो का आपण?
हिंदुस्तान. बरं ठीक आहे तो मुद्दा. पुन्हा तुमच्या इन्स्टाच्या बायोला तुम्ही jaishivrai लिहिलं.
हम्म.
आज भारत देश अख्खा संविधानावर चालतो, मग jaibhim पण कुठंतरी लिहायला पाहिजे होतं ना तुम्ही.
हा, मॅडम कसं असतं, प्रत्येक जण असं व्यक्त झालं पाहिजे असं नाही. प्रत्येकाच्या हृदयामध्ये, प्रत्येकाच्या अं, काय म्हणतात मनामध्ये प्रत्येका महापुरुषाबद्दल हा भावना असतात. असं नाहीये की कोणी काय लिहायचं काय नाही, बरोबर आहे तुम्ही jaibhim लिहायचं. मला काय म्हणतात मुलं, अरे तू जय शिवरायांच्या आधी जय भवानी लिही, मग जय भवानी लिहिली की त्याच्या आधी तू जय श्रीराम लिही, मग जय श्रीराम लिहिलं मग त्याच्या आधी बरंच काय काय लिही, हर हर महादेव लिही, मग हर हर महादेव सगळं लिहिलं की मग काही जण म्हणतात की बाबा तू अल्लाहू अकबर पण लिही.
हां.
मग काही जण म्हणतात की आता तू जय लहुजी लिही, जय मल्हार लिही.
हां.
मग आता झालं काय, हे जे सगळं आपण लिहिणार आहे ना, मग ते हर हर महादेव असू, जय लहुजी असू, jaibhim असू, जय भवानी असू, जय श्रीराम असू, हे सगळे ना बहुतेक इतिहासाच्या चारशे वर्षाआधी आपण जर गेलो ना, हे काहीच नव्हतं. मग त्यावेळेस ज्या पृथ्वी तलावरती जे महापुरुष वीरपुरुष झाले ना छत्रपती श्री shivaji maharaj, तर त्यांनी जो लढा दिला आणि त्यावेळेस जे आपल्या महिला असतील, आपल्या भगिनी असतील, आपले मंदिरं असतील, आपले धर्म असतील, ज्याचं रक्षण केलं ना महाराजांनी, त्यामुळं आज हे सगळं आपल्याला सुचतंय.
हां. हां.
त्यावेळेस जर महाराज झाले नसते ना तर काहीच नसतं आज. म्हणजे महाराष्ट्र काय भारत पण नसता.
महाराजांचा आदर प्रत्येक जणच करते महाराष्ट्रातले.
आहेच, असलाच पाहिजे. त्याच्यामुळे मी जय शिवराय लिहायचं कारण हे, तिथं जय श्रीराम पण लिहिलंय का नाही लिहिलं, मी काय कंटिन्यू माझं बायो बघत नाही, पण तुम्ही बघा की
हां. जय श्रीराम नाहीये, जय श्रीराम शिवराय.
फक्त जय शिवराय आहे, बरोबर ना. मग त्यावेळेस त्याच्यामुळे हे आज आपण सगळं बघतोय. त्यामुळे मी तो एकमेव असे व्यक्ती ते आहेत, ते महापुरुष आहेत ज्यांनी आपल्याला हे सगळं आज, खरं तर आपण त्यांच्यामुळे आज आहोत.
हां.
त्यामुळे मी त्यांचं लिहिलं आणि दुसऱ्यांचं लिहिलं नाही याचा अर्थ त्यांच्याबद्दल आदर नाही होत किंवा असं असं नाही ना.
हो. आणि संभाजी राजांचे जे मृतदेहाचे जे जे तुकडे होते ना, ते तुम्ही म्हणता इतर काही ग्रामस्थांनी गोळा केले.
हम्म. हम्म.
तर गणपत नावाच्या एका महारानं सुद्धा ते गोळा केलेले आहेत तुकडे.
असं कुठं आहे का तुमच्याकडे कागद लिहिलेला पुरावा समकालीन त्यावेळेस?
news चॅनलवर आलं होतं.
news चॅनल म्हणजे मॅडम तुम्ही जी बातमी देणार ते न्यूजवाले घेणार, मी जी बातमी घ्या देणार न्यूजवाल्यांना वाटले याच्या बातमीमध्ये काही तथ्य नाहीये.
पण ती समाधी महारवाड्यातच आहे ना, महारवाड्यातच आहे.
असं महारवाड्यात आहे असं कोण म्हणलं तुम्हाला? सातबारा आहे का तिथं? ती समाधी आज कोणाच्या जागेत आहे त्याची?
तो महारवाडा होता पूर्वी.
म्हणजे बरं, मग आता तुमच्यानुसार जर आपण तसं धरलं की ठीक आहे बाबा महारवाड्यात असेल किंवा पूर्वी होता, ठीक आहे, याच्यातनं आपल्याला निष्पन्न काय करायचंय?
हां. ती महार जातीच्या एका माणसाने संभाजीराजांचे मृतदेहाचे तुकडे गोळा केले, त्याला अग्नी दिली, समाधी बांधली.
हम्म. हा, समाधी बांधली.
हां.
अच्छा, आणि बाकीच्यांनी काहीच नाही केलं.
बाकीच्यांनी केलं ना, असं नाही की महार जातीच्या लोकांनी केलं.
मग मग इतरांनी केलं आणि अ, एका विशिष्ट व्यक्तीनेच नाही केलं किंवा केलं, याच्यातनं मग काय आपल्याला तथ्य काय मिळवायचंय?
हम्म.
माझं काय होतं वाक्य, तुम्ही माझं वाक्य काय म्हटलं, ग्राम इतर ग्रामस्थांनी केलं, याचा अर्थ काय होतो?
हम्म. हां.
सगळ्यांना घेऊन चालायचंय का फक्त एकालाच घेऊन चालायचं? आज आपण भारतात राहतो.
नाही ते तुमचं बरोबर.
आपण आज ज्या गोष्टी वादग्रस्त आहेत ना, त्या गोष्टी ज्या गोष्टींचे जर समकालीन पुरावे उपलब्ध नसतील तर अशा गोष्टीमध्ये पडूच नये.
हम्म.
आणि जर आपल्याला जरी पडायचं असेल तर सगळ्यांना सोबत घेऊन राहिलं पाहिजे ना. फक्त एका विशिष्ट व्यक्तीने केलं आणि गणपत, नाही नाही एक मिनिट मॅडम, मी क्लिअर करू द्या तुमचं.
हम्म. आणि संभाजीराजांचा आणि
आणि ganpat mahar असं तुम्हाला माहिती आहे का ते व्यक्ती होते का नव्हते? मग आहे का काय पुरावा?
इतिहासात तर आहे ना
काय आहे? कुठल्या इतिहासात आहे? कुठला समकालीन कागद आहे का?
आधुनिक भारत,
हा
आधुनिक भारताचा इतिहास.
हा, त्याच्यात काय लिहिलंय? कोणी लिहिलंय ते पुस्तक? आधुनिक भारताच्या इतिहासाचं पुस्तक कोणी लिहिलंय?
युनिव्हर्सिटी.
कुठल्या युनिव्हर्सिटीने?
ते काय मी बघून सांगते तुम्हाला.
बरं, त्याच्यामध्ये काय असं लिहिलंय का ग- ganpat mahar यांनी अं, संभाजीराजेंचे तुकडे तुकडे एकत्र केले आणि अग्नी दिला म्हणून?
पण तुम्ही
काय असतं ताई, पूर्ण आपला अभ्यास नसतो. आपल्याला काय होतं, लोक, येतोय का आवाज?
हॅलो. हं.
काय असतं, आपला आपला पूर्ण अभ्यास नसतो, त्यात लोक आपल्याला लगेच अम, चुकीचा विषय सांगून चुकीचे काहीतरी असले म आता एक चार पाच दहा वर्षाआधीचे पुस्तकं दाखवून दिशाभूल करतात होतं. त्याच्यावरती आपण बी अभ्यास केला पाहिजे. उगाच काय होतं आपला.
आणि संभाजीराजांचा आणि त्यांचा काही संबंध नाही आज सुद्धा तुम्ही मुद्दे मांडले.
कोणाचा? त्यांचा आणि कोणाचा?
संभाजीराजांच्या हत्येचा बदला, म्हणजे संभाजीराजांची हत्या औरंगजेबाने केली आहे आणि त्याचा आणि त्या लढाईचा काही संबंध नाही असं पण तुम्ही मांडले.
हा. हम्म. कुठल्या लढाईचा?
कोरेगाव भीमा लढाई.
काही संबंध नाहीच आहे की संबंध. बरं, तुम्हाला वाटतंय का आहे संबंध? काय संबंध आहे?
नाही.
नाही, काय संबंध आहे सांगा ना. म्हणजे कदाचित माझा नाही, माझा अभ्यास नाहीये त्याच्यामध्ये, तुम्ही सांगा.
हं, संबंध नाही, पण तुम्ही तर संबंध मुद्दा मांडलेला आहे.
मग माझा अभ्यास नाही ना, माझा अभ्यास नाही म्हणून मी म्हंटल की संबंध नाही. तुमचा अभ्यास आहे त्यामुळे सांगा काय संबंध आहे. बरं, संभाजी महाराजांची हत्या कधी झाली?
अं, सोळाव्या शतकात झाले ना, एकोणनव्वद.
किती किती?
सोळाशे एकोणनव्वद.
बरोबर. आणि कोरेगावची लढाई कधी झाली?
अठराशे अठरा.
किती वर्षाचा फरक आहे?
दीडशे वर्ष. पण त्यांनी ना अं, फक्त mahar आणि मांग या दोनच जातीच्या गळ्यात गाडगं आणि पाठीला झाडू लावला.
मग दीडशे वर्षानंतर.
त्या दोनच जाती अं, पेशवाईनं.
अच्छा, कोणी? पेशवाई कधी आली?
पेशवाई दीडशे वर्ष पेशवाईनच राज्य केलं आहे.
मग दीडशे वर्ष म्हणजे कधीपासून कधीपर्यंत?
म्हणजे संभाजीराजांची हत्या झाली अठराशे अठराशे नाही सोळाशे एकोणनव्वदमध्ये.
हां.
तर तिथं मग मोगलाई यायला पाहिजे होती तर पेशवाई आली.
पेशवे आली. मग त्याच्यानंतर ना संभाजी राजानंतर कोणी छत्रपती झालंच नाही असं तुमचं म्हणणं आहे.
राजाराम राजे.
मग राजाराम राजे छत्रपती संभाजी महाराजांच्या आधी होते का?
नाही नाही.
मग राजाराम महाराजांनंतर न कोण होतं?
छत्रपती तर झालेच ना, त्याच्यानंतर पण झालेले आहेत.
मग छत्रपती जर झाले, छत्रपती म्हणजे राजा ना?
हां.
मग राजा असताना पेशवाई कशी काय येईल?
बाजीराव दुसरे पेशवे.
मग तेच म्हणतोय, पेशवा म्हणजे काय?
पेशवाई जशी मोगलाई.
पेशवाई नाही, पेशवा. पेशवाई म्हणजे काय?
मराठेशाही तशी पेशवाई.
नाही ना मॅडम, मराठेशाहीमध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य स्थापन केलं ना, तेव्हा अष्टप्रधान मंडळ होतं. माहिती आहे तुम्हाला हे?
हो हो माहिती आहे अष्टप्रधान
तर त्या अष्टप्रधानचं तुम्ही लिस्ट सांगू शकता काय काय नाव आहेत ती?
ते बाजीप्रभू देशपांडे वगैरे आहेत.
नाही. काय मॅडम, तुमचा अभ्यास थोडासा कमी आहे. काय होतं त्यामुळे काय त्यामुळे तर म्हणलं ना, काय होतं आपला अभ्यास नसेल ना पूर्ण तर उगाच हे नाही काय होतं, उगाच तुम्हाला काय लोकांना वेगळं वाटतं. काय होतं, आपला अभ्यास असेल तर आपण बोललेलं बरं, पण आपण आपला आपला अभ्यासच नाही आणि आपण उगाच काहीतरी एखाद्याला सांगायला जाणार. आता काय आहे, अष्टप्रधान मंडळामधलं एक पद म्हणजे पेशवा.
हम्म.
तुमच्या माहितीसाठी, तुम्हाला माहिती नाही म्हणून सांगतोय. छत्रपती संभाजी महाराज गेले त्याच्यानंतरही छत्रपती होते. पार कोरेगावच्या लढाईमध्ये पण छत्रपती प्रतापसिंह महाराज होते आणि प्रतापसिंह महाराज हे राजेच होते आणि छत्रपती म्हणजे राजे आणि पेशवा म्हणजे प्रधान.
हम्म. हां.
कोणाचा प्रधान? राजांचा प्रधान असतो.
रायगड.
म्हणजे याचा अर्थ काय, प्रधानच राजा झाला का? मग पेशवाई आली ही कन्सेप्ट कुठनं? हे तुम्ही जसं म्हणताय मोगलाई वगैरे, त्याची पेशवाई हे लोक बोलून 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 पेशवाई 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 शब्द आलाय, नवीन काढलाय आता. इतिहासामध्ये कुठंच पेशवाई आली वगैरे असं नाहीये. अठराशे अठरा पर्यंत मराठेशाहीच होती, maratha साम्राज्यच होतं.
त्यामुळं संभाजी महाराजांच्या हत्येचा आणि अठराशे अठराचा काहीच संबंध नाहीये. तुम्ही अभ्यास करा मॅडम पूर्ण. तुमचे सगळे मुद्दे आहेत, तुमचे सगळे मुद्दे योग्य आहेत, पण हे झाले तुम्ही माझ्या recording नाही ऐकले वाटतं. तुम्ही तेच प्रश्न परत मला विचारले. त्यामुळे आपला अभ्यास करा तुम्ही.
नाही, मी recording ऐकलं तुमचं.
हा, नाही काय होतं, आपला अभ्यास नसला की असं प्रॉब्लेम होतो. त्यामुळे तुम्ही एक काम करा, पुस्तकं वाचा. तुम्हाला वाटलंच तर काही जुनी पुस्तकांचे रेफरन्स देतो त्यावेळेसचे, ते वाचले तरी तुमचे बरेचसे गैरसमज दूर होतील. हं?
हो.
चालेल मॅडम. आपलं नाव काय म्हणले ताई?
थोडं नेहा कांबळे.
नेहा कांबळे. अच्छा, ठीक आहे, ठीक चालतंय.
हां. ठीक आहे, ठेवू?
हो ताई, काही असेल तर काही गैरसमज असतील तर तसं नंतर ना कधी कळवा. हं?
हो हो, चालेल.
ठीक आहे ताई, ओके.